फोन जरा सायलेंट करा सगळे.
नाही नाही, नंतर येते नंतर. हा या.
दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी माझे वडील श्री राजनभाऊ फराटे हे बारामतीवरून आसूला आमच्या घरी येत असताना आसू तावशी नदीवरील बंधाऱ्यावरती ते चारचाकी वाहनाने ड्रायव्हरसोबत बंधाऱ्याच्या मध्यवर्ती भागामध्ये आल्यानंतर समोरून आलेल्या टू व्हीलर चालकाला विनंती करून, बाबा टू व्हीलर मागे घ्या, या बंधाऱ्यावरून एक फोर व्हीलर आणि टू व्हीलर एका वेळेस बसू शकत नाही, एवढ्या सांगण्यावरून त्या आलेल्या संबंधित टू व्हीलर चालकांनी वाद घालण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. तो वाद मिटवेत ते बंधाऱ्याच्या पलीकडील आसूच्या बाजूला आल्यानंतर सदर वाद मिटून भाऊंना घरी सोडण्याकरिता त्या ठिकाणीच उपस्थित असलेल्या आमच्या गावातील युवकांनी त्यांना मोटरसायकलवर बसून घरी घेऊन जात होते. परंतु दरम्यानच्या काळात आसू गावातून आलेल्या एक वीस पंचवीस मुलांच्या टोळक्याने त्यांच्यावरती हल्ला चढवला. माझे वडील हे बहात्तर वर्षाचे आहेत. त्यांना दोन वेळा हृदयाची शस्त्रक्रिया झालेली आहे. दोन वेळा त्यांना पॅरालिसिसचा त्रास होऊन गेलेला आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून त्यांना डायबिटीज आहे. त्या व्यक्तीला गाडीतून उतरताना किंवा दोन पायऱ्या चढताना आधाराची गरज पडते आणि अशा या ज्येष्ठ व्यक्तीवरती वीस पंचवीस जणांनी येऊन हल्ला करणं ह्या घटनेमुळं आम्ही सर्वच कुटुंबीय अतिशय व्यथित झालो आहे, भयभीत झालो आहे. त्यांच्या जीवाला या घटनेमुळं प्रचंड असा धक्का बसलेला आहे. ते हृदयरोग रोगी आहे, हृदयाचा त्यांना त्रास आहे. त्यांच्या बरगडीवरती मार लागलेला आहे या झटापटीमध्ये आणि या सर्व गोष्टींमध्ये त्यांच्या हाताला फ्रॅक्चर आहे, बरगडीला मार लागला आहे, डोळ्याला त्यांना मार लागलेला आहे. त्यांची प्रकृती आम्हाला सर्वांना आता गेल्या आठ दिवसापासून दवाखान्यामध्ये त्यांचं सतत आम्ही प्रकृती सुधारणा होण्याकरिता प्रयत्न करत आहे आणि या घटनेमुळे आम्ही सर्वजण व्यथित झालो आहे आणि याकरिता निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज सर्व मिळून आलेलो आहे. आमचा परिवार हा सर्व समाजाला धरून चालणार आहे. आम्ही आमच्या परिवाराबरोबर सर्व समाजाची लोक गेल्या अनेक वर्षापासून आम्ही एकत्रित काम करतो. आमच्या संस्थेमध्ये सर्व समाजाची लोक आहेत आणि एक वारकरी संप्रदायाशी निगडीत असणारा आमचा हा परिवार आहे आणि ह्या परिवाराला अशा पद्धतीनं खोट्या केसेसमध्ये, खोट्या आरोपांमध्ये गुंतवून जे प्रकारे बदनामी केली जाते त्याकरता मी कृपया हात जोडून विनंती करतो, कृपया आमच्या परिवाराची अशी कोणतीही बदनामी करू नये. मला सर्व समाज बांधवांना माझी विनंती आहे.
की न्यायव्यवस्थेवर आमचा पूर्ण विश्वास आहे. आम्ही न्यायव्यवस्थेत योग्य ती दाद मागू घडलेल्या प्रकरणासंदर्भात, पण कोणीही आमच्या वडिलांनी गेल्या चा- त्यांच्या आयुष्याच्या चाळीस पन्नास वर्षात सामाजिक क्षेत्रामध्ये सर्व समाजामध्ये एक चांगलं नाव त्यांनी त्यांचं स्वतःचं निर्माण केलेलं आहे. कृपा करून त्यांच्या आयुष्याच्या उत्तरार्धात त्यांना त्रास देऊ नका, एवढीच मी या निमित्ताने आपल्या सर्वांना विनंती करतो.